मागच्या उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासनं आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये मतदारसंघातल्या सुसंवाद बैठका घेत आहोत. आमच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा सगळ्यांचा उत्साह बघून मला नक्की वाटतं आहे की यामध्ये आम्ही यश संपादन करू आणि सगळे कार्यकर्ते आमचे महाविकास आघाडीचे सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, मग राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट साहेबांच्या गटाचे असतील किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे असतील किंवा शेतकरी कामगार पक्षाचे असतील, आम आदमी पार्टीचे असतील, सर्व जे घटक पक्ष आहेत ह्या सगळ्यांच्या कार्यकर्ते उल्हासाने काम करताना आम्ही पाहत आहोत आणि हे सगळे कार्यकर्ते एक होऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि मला नक्की गॅरंटी आहे की या माध्यमातून आमच्यापर्यंत यश नक्की खेचून आणतील.